नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर भाऊच्या धक्क्यावर एलिमिनेशन कार्य पूर्ण होऊन अरबाज पटेल घराच्या बाहेर गेलेले आहेत. तर निक्की तांबोळी रडून रडून बेहाल झालेले आहेत आणि बिग बॉस मराठीने एक नवीन प्रोमो जाहीर केलेला आहे. त्यानुसार बिग बॉस मराठी घरातील सर्व सदस्यांना गार्डन एरियामध्ये बोलावून सर्व सदस्यांना अभिनंदन करून हा सीझन ब्लॉकबस्टर ठरलेला आहे असे सांगताना दिसत आहेत. त्यामुळे घरातील सर्व सदस्य खूप आनंदी होतात. परंतु तिथेच येतो बिग बॉसचा आवडता ट्विस्ट. बिग बॉस त्या सर्व सदस्यांना सांगत आहेत की बिग बॉसच्या ग्रँड फिनाले येत्या 15 दिवसात होणार आहे. म्हणजेच 6 ऑक्टोबर रोजी बिग बॉसचा ग्रँड फिनाले होणार आहे. याबद्दल तुमचे मत काय आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा व अशाच एका न्यू अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.